नमस्कार मंडळी, मनीषाच किचन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे माझी मैत्रीण पूजा, हिच्याकडे मी हळदी कुंकवाला आलेली आहे. काय केलं हळदी कुंकवाला तू आज?
हळदी कुंकाला मस्त रेडी झाले.
बघू कशी रेडी झाली. बघा, स्वतः पार्लरवाली आहे त्याच्यामुळे छानशी रेडी झालेली आहे. वाव. आणि ब्लाऊज बघू, ब्लाऊज बघा, मस्त अशी रेडी झालेली आहे ही. एकटी एकटी रेडी होते. बघा, अशा पद्धतीने हळदी कुंकवाला पूजा रेडी झालेली आहे. खूप सुंदर अशी ब्लॅक साडी घातलेली आहे. खूप छान दिसतेस ग. नजर लागेल तुला, नजर काढून घे.
तुम्हीच काढा आता नजर. हळदी कुंकाला बघा मी हे वाहन आणलंय,
अरे वा, मस्त आहे ग.
हे फ्लॉवर्स, तिळगुळ, लाडू आता संपत संपत आलेत.
हा हा, लाडू सगळ्यांना देऊन संपलेले आहेत. इकडे बडीशेप ठेवलेली आहे, इकडे फुलं ठेवलेली आहेत मस्त असे, इकडे केळी ठेवलेली आहे आणि हे बाऊल आणलेले आहेत. खूप सुंदर अशी तयारी केलेली आहे.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
आणि म्हण ना, माझे तिळगुळ सांडू नको, माझ्याशी कधी भांडू नको.
हा, माझे तिळगुळ सांडू नको, माझ्याशी कधी भांडू नको.
म्हणजे भांडते का ती?
आम्ही भांडतो, लय भांडतो, लय भांडतो, खूप भांडतो, प्रेमाने भांडतो आम्ही.
नाही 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 प्रेमाने प्रेमाने भांडते.
है ना? बाई.
Thank you.
चिकटला म्हणजे नवऱ्याचं भरपूर प्रेम आहे.
हो ना बाई.
काय नाही का? मुलं कुठे गेलीत ग? प्रेम, पवन. Thank you,
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
thank you. अशा पद्धतीने हळदी कुंकू झालेलं आहे पूजाचं. पूजाच्या सगळ्या मैत्रिणी येऊन.